नमस्कार मित्रांनो, सर्वांना रामराम, शुभ दुपार, जय शिवराय. मित्रांनो, प्रत्येक झाडाची वेगवेगळ्या खोडांची व्हरायटी वेगवेगळी असते आणि खोडावरती भलते शिळकं असतात आणि खनपुटं पण खूप असतात. पण एका झाडाबद्दल मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर उल्लेख करणार आहोत भावांनो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओवरती आपली प्रतिक्रिया द्या. चला सुरुवात करूया या व्हिडिओला. भावांनो, आपण आंब्याचं झाड बघितलं असेल किंवा अ, बाबुळीचं झाड बघितले असेल. काही की झाडाच्या खोडावरती अ, खूप सारे अ, झिल्पा असते. म्हणजे अ, एक झिल्पा म्हणजे तुमच्या इकडे काय म्हणतात, आमच्या इकडे ते झाडावरचे जे अ, जे साल असते तर त्याला आम्ही वा वाळलेले झिल्प असे म्हणतात किंवा अ, खनपुटं असं म्हणतात. पण एका झाडाबद्दल मी तुमच्यासमोर उल्लेख करणार आहोत तो म्हणजे एक नारळाचं झाड. जेव्हा मी माझ्या मामाच्या गावी गेलो आणि आमच्या काकांच्या गावी गेलो अ, लहान असताना, पण मला एका असं मनामध्ये जाणवलं, मी एका झाडाखाली बसलो. त्या झाडाखाली मला आईने बसून दिले. मग मी अ, असं पुढं चालत-चालत त्या झाडापाशी गेलो. त्या झाडाच्या खोडाला हात लावून बघितला, स्पर्श करून बघितला. तर ते खोड होतं म्हणजे नारळाच्या झाडाचं, म्हणजे नारळाचं झाड. आणि त्याचे पानं पण खूप लंबा-लंबाले होते आणि अ, खूप जाड पाने असतात नारळाचे. तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. पण खोड बघितल्यावर मी आश्चर्यचकित झालो. म्हटलं, "बाबा, बाकीच्या झाडाला तर खनपुट-खनपुट आहे. पण हे झाड झाडाचं खोड असं चोपडं चरळ का आहे?" हाताने स्पर्श केला. मी काही डोळ्यानं बघू शकत नाही. आपण दृष्टीबाधित आहे. सांगायचं तात्पर्य हे झालं, मी या झाडाला स्पर्श केल्यावर म्हटलो, बाकीच्या झाडाला अ, खनपुटं-खनपुटं आहे, त्याच्यावरती साल आहे. मग हे झाड एवढं चोपडं चरळ का आहे? आणि त्याच्या काड्या पण एवढ्या चोपड्या चरळ कशा असेल? हे माझ्या मनामध्ये प्रश्न केला. मी त्या अशा खोड्याला मिठी मारली. त्या खोडावरती मी अ, जाण्याचा प्रयत्न केला. मी त्या खोडावरती अक्षरशः सटकत होतो. आणि या साधारण झाडावरती पण मी सटकतो भावांनो, मला वरती जाता येत नाही. शपथ बॉस. मी झाडावर जाऊ शकत नाही. लहानपणी मी जायचो. छोटे-छोटे जे झुडपं असेल लिंबाचे अ, चार पाच वर्षाचे, त्या झाडावर मी सहजपणे जायचो. पण आंब्याचा असेल किंवा इतर मोठे झाड असेल लिंबाचे, जांभळीचे, त्या झाडावर मी जाऊ शकत नाही. गेलो तर आपल्याला पाय आपले खाली सटकतात आणि भीती वाटते अक्षरशः. पण मी त्या झाडावर जाण्याचा प्रयत्न केला. त्या झाडावरून मी अक्षरशः सटकत होतो सरासर, सरासर. कारण की त्या झाडाचं खोड एकदम चोपडं होतं.
आणि ते झाडाचं खोड चोपडा असल्याने मी अ, माझे हात सटकत होते आणि मी खाली पडत होतो. ग- घडी-घडी, घडी-घडी पडत होतो. मी म्हणलं या झाडाशी पंगा घ्यायचा नाही. मग माझ्या मनात तो एक अ, अ, संशय निर्माण झाला. म्हटलं बाकीच्या झाडावरती साल्टं असते. मग आपण ते झाड झाडाचे साल्टं कोरून बघितले तर अ, हाताने तर अ, ते पटापट निघून जातात तिची साल खोडावरची. मग ह्या नारळाचं कसं होत असेल? हे माझ्या मनात प्रश्न पडायचा. मी त्या झाडाला काही कुरतडून बघितलेलं नाहीये. पण सांगायचं तात्पर्य असा होता, की भावांनो, प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक अ, अ, जळकी भावना असते. आणि क- काही म- माणसाच्या मनामध्ये एक चांगली भावना असते. कारण की जे अ, माणसाची एक अ, प्रेमळ मित्रता असावी आणि घट्ट भावनेने मैत्री टिकवावी. कारण की बरेचसे मित्रमंडळी असे की ते आपल्या शेवटपर्यंत अ, मित्र- मित्रता टिकवतात ते पण झाडाप्रमाणे. तसंच म्हणतो, आपण पण एक नारळाच्या झाडाप्रमाणे अ, अशीच मैत्री टिकवावं, मनामध्ये कपट नसावं. झाडांना जर साल असली भावांनो, काही-काही लिंबांना- लिंबाला असेल, आंब्याला असेल, वडाला असो, पण ते त्यांच्यामधला गुणधर्म ते सोडत नाही. नारळाचं काम आहे अ, थंड पाणी पाजायचं आणि नारळाचं पाणी आपण पिलो तर सहजपणे आपल्याला अ, जेवण धकून जाते. आणि सहजासहजी माणसांना नारळ पाणी दिलं जातं, काही त्याचं दुखत असेल तर. लिंबाचा काढा आपण घेतला तर सर्दी, खोकला, ताप जे काही असेल ते आपल्या अंगातलं निघून जातं. हे प्रत्येकातलं झाडाच्या औषधीचा गुणधर्म असतो. तशा आपल्या मनामध्ये कपट भावनातला गुणधर्म जागी व्हायला पाहिजे भावांनो. आणि अ चांगला माणसासारखं आपण प्रामाणिकपणाने वागायला पाहिजे. भावांनो, माणूस खचतोय, ते कोण्या गोळ्या गोष्टीमध्ये खचतोय हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणून कोणी कोणाचं मन खचवण्याचा प्रयत्न करू नका. आपण पण आपलं काम करा आणि नारळाच्या झाडासारखं व इतर झाडासारखं आपला गुणधर्म सोडू नका. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.